नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the river हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी एक्सप्लेनेशन, त्याची प्रकाश आणि सावली बाजू आणि या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, हे कार्ड तुम्हाला काय मेसेज देते हे आपण पाहणार आहोत. रिव्हर हे कार्ड भावनांचा प्रवाह, आत्मशोध, परिवर्तन आणि जीवनाच्या मार्गावर सोडून देण्याची, let go करण्याची कला शिकण्याचं प्रतीक आहे. ही नदी म्हणजे तुमच्या अंतर्मनातल्या गूढ, प्रवाही आणि बोधात्मक वाटेची दिशा दाखवणारा प्रवाह आहे. हे कार्ड सांगतं की आता तुम्ही जीवनात एका अशा टप्प्यावर आहात जिथे तुम्हाला नियंत्रण सोडून प्रवाहात व्हायचं आहे. आता आपण या कार्डचे प्रतिमेचे विश्लेषण म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन बघणार आहोत. या कार्डामध्ये एक रेषांनी भरलेला बहुरंगी प्रवाह दिसतो जो नदीच्या गतीचं आणि भावनांच्या लहरींचं चित्रण करतो. या रेषांच्या मध्यभागी एक गडद सावलीसारखी आकृती खाली वाहताना दिसते, जणू काही एका व्यक्तीने स्वतःला नदीमध्ये झोकून दिलं आहे, स्वतःला प्रवाहात सोडून दिलं आहे. कार्डच्या भोवतालचं निळसर आणि काळसर गोल आकार म्हणजे भावनांचा खोल जलाशय. इंद्रधनुष्य रंग हे भावनांचं विविध रूप, आध्यात्मिक मुक्ती आणि अंतर्गत सत्याचा मार्ग दाखवतात. आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते, अपराईट निघते, तेव्हा हे कार्डचे सकारात्मक पैलू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट दर्शवतात. तर हे काय सांगतात? तुम्ही आता स्वीकाराच्या अवस्थेत आहात. प्रवाहाच्या वाहण्याची तयारी तुमच्या आध्यात्मिक वाढीचं लक्षण आहे. हे कार्ड सांगतं की तुमच्या भावना तुमच्या गुरु बनू शकतात जर तुम्ही त्यांना ऐकायला तयार असाल तर. ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन, रिलीज, सोडून देणे आणि फ्लो, प्रवाह ही या कार्डाची मुख्य मूल्य आहेत. आता आपण बघणार आहोत शॅडो ॲस्पेक्ट म्हणजेच सावली पैलू. जर तुम्ही फार काळ भावनांमध्ये अडकून पडला असाल तर हा प्रवाह तुम्हाला गुदमरवू शकतो. सततच्या भावना, अस्वस्थता आणि गोंधळ यामुळे तुम्हाला दिशा हरवलेले वाटू शकते. काही वेळा स्वतःला पूर्णपणे सोडून दिल्याने स्वतःच्या ओळखीचा गहीन भाव येतो, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स येऊ शकतो. हा प्रवाह तुम्हाला तुमच्यात आत गढूळ करून टाकू शकतो जर त्याचं योग्य मार्गदर्शन नसेल तर. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे.
तुमच्या सध्याच्या जीवनात the river हे कार्ड दाखवतं की तुम्ही एका भावनिक बदलाच्या टप्प्यावर आहात. कदाचित तुम्ही जुन्या सवयी, नातेसंबंध किंवा जुन्या ओळखी सोडून एक नवीन स्वरूप घेण्याच्या वाटेवर आहात. तुमचं स्वतःचं अस्तित्व, आत्मसत्ता शोधत आहात, पण त्यासाठी तुम्हाला नियंत्रण सोडावं लागेल. काही वेळा प्रवाहात वाहणं म्हणजे विश्वावर पूर्ण विश्वास ठेवणं असतं. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचा आहे की हा प्रवाह तुम्हाला योग्य ठिकाणी नेईल. तुम्ही जेव्हा भावना, वेदना आणि बदल स्वीकारता तेव्हा नवीन जाणीव जन्म घेते. तुमचे अंतरंगच तुमचा खरा किनारा आहे. प्रवाहात विसर्जित व्हा, कारण त्यातच उत्थान आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले? तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.